ध्रुव स्वप्नील आडवे, इयत्ता चौथी. आज माननीय अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त काही बोलणार आहे. अजितदादा म्हणजे आम्हा समस्त बारामतीकरांचे दैवत आहेत. त्यांच्या रूपाने एक धडाडीचा कार्यमग्न अभ्यासू नेता आपल्याला लाभला. सध्याच्या कोरोनाच्या गंभीर परिस्थितीतही त्यांचे दौरे पाहिले की अवाक व्हायला होते. मी विद्याप्रतिष्ठान कॅम्पसमध्ये राहतो. एखाद्या दिवशी सकाळी सकाळी कॅम्पसच्या कानाकोपऱ्याची स्वच्छता होताना मला दिसली की मला समजते आज दादांचं व्हिजिट होणार आहे. स्वच्छता तर कायमच असते इथे, पण कुणाच्याही डोळ्याला न दिसणारा बारीकसा कागदाचा कपटाही फक्त दादांनाच दुरूनही दिसतो. मग तिथल्या माणसांचं काही खरं नाही, एवढे दादा स्वच्छताप्रिय आहेत. त्याचबरोबर वृक्षांवरही दादांचे अतोनात प्रेम आहे. वृक्षारोपण करून ते थांबत नाहीत, तर त्याची योग्य जोपासना होते का तेही बारकाईने पाहतात. दादांच्या कामाचा उरक तर सर्व महाराष्ट्राला ठाऊक आहे. रात्री किती उशीर झाला तरी सकाळी 6:30च्या ठोक्याला दादा जनतेसाठी उपस्थित असतात. त्यांच्याकडे काम घेऊन गेलेला सामान्य नागरिक सहसा मोकळ्या हाताने परत येत नाही. एक घाव दोन तुकडे हा दादांचा स्वभाव. बघू, करू, पाहतो हे शब्द त्यांच्या डिक्शनरीतच नाहीत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी दादा खूप झटतात. मोठमोठ्या शहरातही मिळणार नाहीत अशा सुखसुविधा त्यांनी बारामतीत उपलब्ध करून विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध केल्या आहेत. म्हणून बारामती ही शिक्षण पंढरी म्हणून ओळखली जाते. कुठल्याही शासकीय इमारतींच्या बांधकामात दादांनी लक्ष घातले की समजायचे तिच्या गुणवत्तेत कुठेही तडजोड होणार नाही व पाहणाऱ्याला भुरळ पाडल्याशिवाय राहत नाही. अशा एक ना अनेक आघाड्यांवर काम करत दादा आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून विराजमान आहेत. त्यांची अशीच प्रगती हो व भविष्यात आषाढीला दादा व वहिनी आम्हाला विठुमाऊलीच्या पूजेसाठी मानाने पंढरीत दाखल झालेलं दिसोत, हीच सदिच्छा. पुन्हा एकदा दादांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.